असेल, मुझे पढे लिखे लोगो ने धोखा दिया, सगळ्यांना माहिती आहे. याचा विचार कोणी कोणी केला की बाबासाहेब असे का म्हटले असतील? बरं, ते पण शेवटच्या टप्प्यात बाबासाहेब असे का म्हणाले की मुझे पढे लिखे लोगो ने धोखा दिया? का म्हणाले असेल? कोणाला विचार पडला का? प्रश्न आला का कोणाला? आला कोणाला प्रश्न? मला आला प्रश्न, म्हणून विचार केला दोन हजार पंधरा सोळाला की ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी वकिली केली, वकिलीचा अभ्यास केला, अर्थशास्त्राचा अभ्यास केला, वकिलीने अर्थशास्त्र म्हणजे कायदा आणि अर्थशास्त्र हे देशाच्या जडणघडणीसाठी फार महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे आपल्या आडनावामागे कुठलं असं मोठं नाव नाही आहे, एक ऑर्डिनरी नाव आहे. आपण राजकीय क्षेत्रात शून्य आहोत, पैशाने शून्य आहोत. मग अशा परिस्थितीत आपल्याला पुढे काय करता येईल सामाजिक न्यायाच्या चळवळीसाठी? तर मी वकिली क्षेत्राकडे गेलो. वकिली क्षेत्र हा मी व्यावसायिक क्षेत्र म्हणून निवडलेला नाही आहे. वकिली क्षेत्र मी हा सामाजिक न्यायाच्या चळवळीसाठी माझं जे योगदान असेल त्यासाठी निवडलेलं आहे. एकोणीसला जेव्हा आता आता डिग्री आली त्यापासून मी माझा जो काही मी जिथे काम करत होतो ते सोडलेलं आहे आणि माझं घर, माझी चळवळ, माझी तीन तीन संघटना ही मला मिळालेल्या उत्पन्नातून मी ते चालवतो. मग आपल्या आपण जो म्हणतो की बाबा आमचा समाज जो आहे, आंबेडकरी समाज जो आहे तो संविधानाला आणि बाबासाहेबांच्या चळवळीला जिवंत ठेवतो. आपल्याला आरशात बघायची वेळ आलेली आहे, मला असं वाटतं. जर खरोखर संविधान महत्वाचं असेल आपल्याला खरोखर, कारण की संविधान नाही तर आपली हालत पूर्वीपेक्षाही बदतर आणि भयंकर होणार आहे. आजच्या घडा म्हणजे आजच्या घडीला जे काही चालू आहे देशामध्ये, आपण फक्त टीव्हीवरती बघतो आणि शांत राहतो. आपल्या ज्याही राजकीय संघटना आहेत त्या एकत्रित नाही आहेत, स्वार्थाने प्रेरित आहे. कुठल्याही राजकीय संघटनेचा सदस्य नाही, मी स्वतंत्र आहे, एकत्र नाही. बरं, संविधान वाचवायला आपल्याला कुठे जायला पाहिजे सांगा बरं? संविधान कुठे वाचणार? रस्त्यावरती वाचवणार आपण संविधान? तेवढी ताकद उरली आपल्याकडे रस्त्यावर वाचवण्याची? संविधान वाचवायला आपल्याला संसद भवनात जावं लागेल. शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे मिळून तेरा प्लस सात वीस.